आमिर खान ओळखला जातो त्याच्या कामासाठी. त्याचे सिनेमे सर्वांना आवडतात, कारण तो सिनेमात खूप मेहनत घेतो. पण त्या मेहनतीला देखील काही मर्यादा असाव्यात की नाही? आज मी जो किस्सा तुम्हाला सांगणार आहे तो ऐकून कदाचित तुम्हाला किळस येईल. हो, तर गोष्ट होती एकोणीसशे एकोणनव्वद सालची. आमिरचा राख हा चित्रपट बनण्याच्या तयारीत होता, ज्यात एक सीन होता ज्यामध्ये आमिर घर सोडून जातो. त्यानंतर त्याला रस्त्यावर राहावं लागतं. प्रेक्षकांना आमिर खरंच बेघर आहे असं वाटावं म्हणून या पठ्ठ्याने चक्क आठ दिवस आंघोळच केली नाही. हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे खरंय. या सीनचं चित्रीकरण आठ दिवस सुरू होतं आणि ते आठ दिवस आमिर पारोसा राहिला होता. हा किस्सा जरा विचित्र आहे, पण आमिरने असे कारनामे अनेकदा केले आहेत. गजनीमधले सिक्स पॅक्स असो किंवा दंगलसाठी अठ्ठावीस किलो वजन वाढवणं असो, आमिरने भूमिकेला सर्व काही दिलंय. कशी वाटली ही माहिती कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Dainik Bombabomb ला फॉलो करायला विसरू नका.